नगर परिषद कार्यालयात बीड शहरातील बौद्ध विहार व समाज मंदिराची रंगरंगोटी करण्यात यावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने निवेदन सादर. बीड शहरातील समाज मंदिर व बौद्ध विहारास रंगरंगोटी करण्यात यावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने नगर परिषद कार्यालयात दिनांक 14 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजल्याच्या दरम्यान निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव अतिशय उत्साहाच्या वातावरणात व बीड शहरामध्ये साजरा होत असतो, परंतु कोविड कोरोना काळापासून बीड शहरातील समाज मंदिर, बौद्ध विहार रंगरंगोटीचे काम झाले नाही. त्यामुळे संपूर्ण दलित समाजामध्ये नगरपालिकाविषयी नाराजीचे वातावरण आहे. म्हणून यावर्षी तरी सर्व दलित वस्त्यामध्ये बौद्ध विहार, समाज मंदिरांना रंगरंगोटी करून देण्यात यावी. नसता Republican Party of India Athawale गटाच्या वतीने युवा प्रदेश अध्यक्ष पप्पू कागदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बीड शहर अध्यक्ष अविनाश जोगदंड यांच्या नेतृत्वात आमरण उपोषण करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन नगर परिषद कार्यालयात देण्यात आले. याची जबाबदारी पूर्णपणे नगर परिषदेची राहील असेही म्हटण्यात आले आहे. यावेळी शहराध्यक्ष अविनाश जोगदंड, भैया मस्के व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.